वणीच्या टिळक चौकात भाजपचा जल्लोष, फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत जल्लोष. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा घेतली पंतप्रधान पदाची शपथ. वणी. नरेंद्र मोदी यांनी देशाच्या पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर वणीच्या टिळक चौकात महायुतीच्या कार्यकर्त्यांसह भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात हा आनंद साजरा केला. दरम्यान मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचे थेट प्रक्षेपण ही LED स्क्रीनवर दाखविण्यात आले. मोदीच्या शपथविधीनंतर पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत जल्लोष केला. MGN Marathi News Network, Manoj Navale, Wani.
सर्व उपकार विसरणार या जनतेचे दुसऱ्यांना केलं. त्या 10 वर्षात जेवढा पैसा वणी विधानसभेला आला नाही, वणी शहरात आला नाही. मागच्या 25-30 वर्ष इतिहास पाहा तुम्ही. तुम्ही जर म्हटलं तर मी आज राजीनामा देतो. हा, पूर्ण आठव्या सांगतो, तेवढा जबरदस्त पैसा आला, इतिहास केला आणि लोकांना फसवलाय. सामान्य माणसाचं काम करण्याचं आमचं आयुष्य घेतलं. सकाळी 6 वाजता ते रात्री 10 वाजता जनतेची सेवा करणं हे आमचं अवभाग्य होतं. त्या सेवेच्या माध्यमातून आम्ही काम केलं आणि जनता आम्हाला प्रिय आहे.
नक्कीच जनता आम्हाला प्रिय आहे. आज खुशीचा दिवस आहे. अशा ह्याच्यात आम्हाला असे प्रश्न करू नका, असं संजीव रेड्डी बुचकुलवार यांनी म्हटलं आहे. आपल्यासोबत चंद्रपूर लोकसभेचे विस्तारक आहे रवीजी बेलूरकर आहे. आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, काय सांगाल, आज आपल्याला खुशीचा दिवस आहे.
आज आनंद.
हा वणी विधानसभेचं नेतृत्व सन्माननीय संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांच्या नेतृत्वात या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांची तिसऱ्यांदा शपथविधी याचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला. या चंद्रपूर लोकसभेत नाही तर वणी विधानसभेत प्रत्येक कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीने काम केलं. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीच्या पक्षासोबत पूर्ण प्रामाणिक आणि ताकदीने उभा होता. काम करत असताना कुठलेही नियोजन न चुकता प्रत्येक कार्यकर्ता आपली भूमिका पूर्ण पार करत होते. पण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना जनसंघामध्ये पासून शिकवल्या गेलं आहे. जनसंघापासून जर भारतीय जनता पार्टीची तुम्ही जर चळवळ बघितली तर खोटं बोलून, मतदारांना फसवून, मतदारांना मूर्ख बनवून भारतीय जनता पार्टी कधीच सत्तेवर बसली नाही. म्हणून भारतीय जनता पार्टी जनसंघापासून दोन खासदार होते, दोन पासून पूर्ण बहुमतामध्ये आली. आणि आजही तुम्हाला सांगतो आहे की काँग्रेसनी फक्त 99 घेतले आहे. किती घेतले आहे? 99.
पण नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीने 241 घेतलेले आहेत. हा आकडा तुम्ही लक्षात घ्या. फेसबुक व्हॉट्सअपवर बोलल्याने होत नाही. एखाद्या शाळेमध्ये जर पोरगा मेरिट आला असेल, त्यांनी 99 घेतले असेल, मेरिट असेल आणि एखादा 40% घेऊन जर पास झाला असेल तर तो मेरिटवाला हुशार की 40% घेणारा हुशार? पण तुम्ही बघत आहे पूर्ण देशामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करत आहे. ज्याला 99 खासदार घेतले तो असा उतखून राहिलेला आहे, असा लवून राहिलेला आहे की त्यांनी खूप मोठी तीर मारली आहे. म्हणजे त्याने पूर्ण देश जिंकून घेतलेला आहे. अरे बाबा, तू 99 खासदार घेतले, आमच्या नरेंद्र मोदीजींनी एकट्याच्या भरोशावर 241 घेतले. मग आम्ही का बरं खुशी मनवावं नाही? कार्यकर्ता रस्त्यावर येऊन ती खुशी आहे की आमच्या नेत्याने भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधानपदी जर शपथ घेतली असेल ते 241 फक्त भारतीय जनता पार्टीचे आहे. आणि 99 100चाही आकडा पूर्ण केला नाही हो. आणि 99 घेणारा या देशाच्या पंतप्रधान होण्याची जर अपेक्षा आणि स्वप्न बसतं तर तुम्ही याला मराठीत काय म्हणाल? मुंगेरी लाल के हसीन सपने हिंदीमध्ये कहावत आहे आणि ती लहानपणापासून आपण बघतो आहे. अरे 241 घेणारा शपथ घेणार की 99 खासदार घेणारा? तर तो म्हणतो की पंतप्रधान मी का बरं नाही? अरे शोकांतिका वाटतं. तुम्ही जेव्हा प्रचाराला जातात, बिचारे सामान्य गरीब माणसाला आदिवासी विभागात जातं, अल्प विभागात जातं, बहुजन संघामध्ये जातं, बहुजन विभागात जात असताना तुम्ही संविधान बदलणार आहे. अरे अपमान तर संविधानाचा तुम्ही करत आहे. संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे म्हणून तुम्ही सामान्य माणसाला सांगता. खरा या देशाचा अपमान जर संविधानाला घेऊन जर केला असेल तर या काँग्रेस पक्षाने केलेला आहे. तुम्ही मुस्लिम समाजात जाता, भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले तर हिंदू मुस्लिम वाद होईल, हिंदू मुस्लिम वाद होईल. अरे जेव्हापासून पंतप्रधान या देशाचं नेतृत्व सांभाळत आहे तर कधीतरी तुम्ही ऐकलं की मुंबईमध्ये बॉम्बस्फोट कधीतरी झालेला आहे? त्याचं लहानपणापासून जेव्हा आम्ही चळवळीत काम करायचं तर नागपुरामध्ये जेव्हा आम्ही आंदोलन करत होतो, विद्यार्थी परिषदचं काम करत, तर सगळ्यात जास्त आंदोलन करायचं मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाला, दादरमध्ये बॉम्बस्फोट झाला, नागपुरात बॉम्बस्फोट झाला आणि आपण मेणबत्त्या घेऊन त्याचा निषेध मनवत होतो. हे सुद्धा दिवस विसरता कामा नये. या 10 वर्षाच्या काळामध्ये मोदीजींच्या सत्तेमध्ये तुम्ही बघितलं का कधी बॉम्बस्फोट झालेला आहे, हिंदू मुस्लिमचे दंगे झाले आहे, पण मुस्लिम समाजात जायचं, अहो भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर मुस्लिम आणि हिंदू मध्ये दंगे होतील. अरे हिंदुत्वाचं काम आम्हीही करतो. या वणी विधानसभेचा सगळ्यात मोठी रामाची रॅली मी काढतो, पण या वणी विधानसभेमध्ये कुठल्याही मुस्लिम समाजातल्या कार्यकर्त्यांनी या समाजातल्या माणसांनी म्हणून द्यावं की हिंदू मुस्लिम भारतीय जनता पार्टीने कधी वाद घातलेला आहे. अरे मुस्लिम समाजाचे आम्ही किती काम करतो आहे हे आम्हाला माहित आहे. संविधान बदलता म्हणून तुम्ही सामान्य लोकांमध्ये जातं, या सगळ्या घटनेचा संविधानाचा अपमान जर केला असेल तो खरा या काँग्रेस पक्षाने केलेला आहे. मी तो तुम्हाला सांगितलं, गड आला पण सिंह गेला. लोकसभेला खरंच नेतृत्व चांगलं भारतीय जनता पार्टीने दिले होतं. या लोकसभेचा बरोबर वणी विधानसभेचा सुद्धा चित्र बदललं असतं. वणी विधानसभेचे आमदार संजू रेड्डी बोदकुरवार यांच्या नेतृत्वात चित्र बदललं असतं, पण हे यांना खपवलं गेलं नाही. या वणी विधानसभेचा विकास झाला असता, पण मूर्ख बनवून, मतदारांना मूर्ख बनवून आपल्या परदी मतदान पाडून घेतलं, पण वणी विधानसभेचं नुकसान केलं, या लोकसभेचं नुकसान केलं. मी तुम्हाला सांगितलं.
आता जर 2 दिवसा अगोदर खासदारांची या ठिकाणी सभा झाली आणि त्यामध्ये असं म्हटलं गेलं की भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी पडद्यामागे राहून आमचा प्रचार केला आहे, त्या संदर्भात.
भारतीय हा कार्यकर्ता आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये असं होत नाही. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती विश्वास असतो आणि त्या दिवशी जे वक्तव्य केलं हे वक्तव्य एक आमच्या पक्षामध्ये झगडे कसे लागतील, एकमेकांकडे वेगळ्या नजरेने, संशय नजरेने कसे बघितल्या जातील, त्यामागचा तो उद्देश आहे. आमचा आमच्या कार्यकर्त्यावर आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर 100% विश्वास आहे. आत्ताच बोदकुरवार आमदार साहेबांच्या याच्यातून निघाले असेल तर आमचा कार्यकर्ता आमच्यासाठी हृदयातलं स्थान आहे. आम्ही आमच्या कार्यकर्त्याला महत्वाचं स्थान देतो. तो भारतीय जनता पार्टीचा जर मंडळाचा अध्यक्ष असेल तो आम्ही आमदाराच्या बरोबरीचा तो न्याय मागतो आणि त्याच्यामुळे पदाधिकारी असो, कार्यकर्ता असतो, हा आमच्यासाठी प्रामाणिक असतो. हे चुकीचं वक्तव्य केलं, हे वक्तव्य जाणून बुजून केलं, मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि तुम्हाला हे सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्र ज्या या विधानसभेने ज्यांना हरवलं आहे तेच नेतृत्व भविष्यात महाराष्ट्राचं नेतृत्व करेल आणि संजू रेड्डींच्या नेतृत्वात या वणी विधानसभेचा विकास पुऱ्या ताकदीनं केल्याशिवाय राहणार नाही.
भारताच्या गौरवशाली संसदीय प्रणालीमध्ये या देशातील जनतेने मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या NDA घटक पक्ष म्हणून एकत्रित आलेल्या पक्षाच्या वतीनं आदरणीय विश्वगौरव नरेंद्र मोदी साहेब यांना पंतप्रधानपदी शपथ घेण्याचा उत्सव आज वणी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला, युवक या सर्वांनी मिळूनच या देशामध्ये नवपरिवर्तन घडवून विकसित भारताचा संकल्प जो या ठिकाणी साकार होताना आपल्याला दिसत आहे, याची झलक आहे की तिसऱ्यांदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शपथ घेत आहे. आपण चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार असा एक दमदार दूरदृष्टी असणारा आपल्याला उमेदवार लाभला होता. परंतु काही आलेल्या लाटमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान किती वर्ष खपून लिहिलं आणि संविधानात दिलेल्या मूलभूत अधिकारामुळे तुम्ही निवडणूक लढवत आहे आणि आपण हे भारतीय जनता पार्टीचं सरकार संविधान बदलत आहे असं जर म्हणत असाल तर हे या भारत देशाच्या संविधानाचा, भारतीय नागरिकांचा काँग्रेसकडून झालेला अपमान आहे. आणि दुसरी गोष्ट, 1 लाख रुपये युवक आणि महिलांच्या खात्यात देण्यात येत आहे. अरे गधड्यांनो, तुम्ही या देशाचं बजेट किती आहे आणि रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, संशोधन याच्यावर किती खर्च होणार आहे आणि एकूण युवकांची आणि महिलांची संख्या लक्षात घेता 1 लाख रुपये त्यांच्या वाट्याला येऊ शकते का याचा हिशोब जर सादर केला असता तर काँग्रेसनं जे काही कार्यपद्धती वापरली होती याला आपण खरं मानलं असतं. आपणही घरी जाऊन शांत डोक्याने या देशाचं बजेट किती आहे आणि या देशाच्या युवकांची संख्या किती आहे, या देशातल्या महिलांची संख्या किती आहे आणि महिला आणि युवक मिळून या देशामध्ये प्रत्येक युवक आणि महिलांना 1 लाख देऊ याचा जर विचार केला तर काल बोलणारे हे फसवणूक करणारे होते. काल लोकांचं निवडणुकीला मतदान घेऊन घ्यायचं, त्यांच्या चुकीच्या पद्धतीनं सत्तेमध्ये यायचं असे जे काही धारणा करतात, एक दिवस हे सत्य समोर येणार आहे आणि यांचं पितळ उघड होणार आहे.